श्रावण सोमवारतील दोन बहिणींची कथा, अमावस्या आणि पौर्णिमा. खूप जुना काळ होता. वेळ आणि कालगणनेवर राज्य करणाऱ्या सृष्टीच्या व्यवस्थेत दोन बहिणी होत्या, वजा अमावस्या आणि पौर्णिमा. जणू काळाच्या एका धाग्यावर गुंफलेले दोन टोकं. एक काळोख, एक प्रकाश, एक अंतर्मुख, एक बहिर्मुख, एक गूढ, एक चमकदार. अमावस्या शांत स्वभावाची, खोल आणि विचारमग्न. तिच्या दिवसात चंद्र पूर्ण नाहीसा व्हायचा. आकाश काळं कुट्ट, तारेही जणू दडपून टाकले जात. लोक म्हणायचे, या दिवशी काही नको करायला, अमंगळ आहे, घराबाहेर पडू नये, पूजा करू नये, वाईट शक्तींचं सामर्थ्य वाढतं या रात्री. पण अमावस्या काही बोलायची नाही, सगळं गिळून घ्यायची. आपल्या काळोखात लोक काय पाहतात यापेक्षा ती त्यांना काय पाहायला भाग पाडते तिला माहीत होतं. ती वाट बघाय वजा आपलं खरं मूल्य समजण्याची. पौर्णिमा मात्र अगदी वेगळी. तिच्या दिवसात चंद्र पूर्ण शुद्ध, पूर्ण तेजस्वी. आकाशात झळकणारा चंद्र, सण उत्सव, आरती, व्रत, पूजांचा दिवस. लोकांनी तिच्यावर प्रेम केलं, तिचं स्वागत केलं. तिनेही तो सगळा आनंद स्वीकारला, कारण तिला माणसांच्या चेहऱ्यावर हसू आणायला आवडायचं. श्रावण महिना आला. पावसाचं नादमय रूप, आकाशातून कोसळणाऱ्या पाण्याच्या थेंबांमध्ये भक्ती मिसळलेली. हे महादेवाचं आवडतं मास. प्रत्येक सोमवाराला अर्पण. पण ह्या श्रावणात एका सोमवारी अमावस्या आली आणि लोक गोंधळले. पूजा करावी की नको? अमावस्या मनात उदास झाली. श्रावणात सुद्धा मला दूर ठेवलं जातंय असं तिला वाटलं. त्या रात्री एका दुर्गम गावात एक गरीब भक्त आणि आजारी आईची काळजी घेणारा तरुण वजा, त्याचं नाव होतं शिवा. त्याचं घर मोडकं, पण मन भक्तीनं भरलेलं. त्याला माहिती नव्हतं की आज अमावस्या आहे. त्याला फक्त माहिती होतं वजा आज श्रावण सोमवार. आणि त्याच्या मनात एकच गोष्ट, आज महादेवासाठी रुद्राभिषेक करायचाय. त्याने नदीवरून पाणी आणलं, दिवा लावला. आकाश काळोखाचं चादर घेऊन शांत होतं. त्याने गडगडाटातही जल अर्पण केलं. ओम नमः शिवाय चा आवाज त्या शांततेला भेदून गेला. शंकर जागृत झाले. त्यांनी पाहिलं, सर्वजण अमावस्येपासून दूर पळत आहेत, पण एक भक्त तिच्या अंधारात दिवा लावत आहे. शंकर प्रसन्न झाले. त्यांनी अमावस्येला आशीर्वाद दिला, वजा आजपासून जो माझ्या अंधारात मला ओळखेल त्याला मी अधिक जवळ जाणार. कारण प्रकाशात सर्वजण पाहतात, पण अंधारात जो शोधतो त्याचं भक्ती खरं असतं. तेव्हापासून अमावस्येला महत्त्व मिळालं. श्रावणातील ती अमावस्या शिवाच्या कृपेने पूज्य झाली. पण पौर्णिमेचं मन थोडं खट्टू झालं. तिला वाटलं, वजा मी तर कित्येक वर्ष भक्तांना आनंद दिला, प्रकाश दिला, पण आता लोक माझ्याकडे दुर्लक्ष करतील का?
शंकराने तिलाही जवळ घेतलं. तू लोकांचं हास्य आहेस, तू सण आहेस, तू उत्सव आहेस, पण तुझ्या बहिणीत जे आहे ती शांती आहे, ती खोली आहे. एक प्रकाश देते, एक अंतर्मनाशी संवाद. दोघीही पूज्य, एक सजीवतेसाठी, एक आत्मचिंतनासाठी. तिथून पुढे श्रावणात प्रत्येक सोमवार हे दोघी बहिणींचं संगम बनलं. कधी अमावस्या, कधी पौर्णिमा, पण प्रत्येक दिवसात शिवाचं स्वरूप दोघींमध्ये सामावलेलं. अमावस्या आता काळोख वाटत नाही. ती ध्यानाची वेळ आहे, ती आत्मशोधाची संधी आहे. पौर्णिमा हे आनंदाचं प्रतीक आहे, पण आता तीही आपल्या बहिणीचा आदर करते. शिवाच्या कृपेने या दोघी बहिणी एकमेकींची पूर्णता झाल्या. कारण ना केवळ प्रकाश पुरेसा असतो, ना केवळ अंधार. शिव तर आहे दोघींच्या मधोमध, त्या शांत चंद्रासारखा जो पौर्णिमेलाही शोभतो आणि अमावस्येलाही अर्थ देतो.